भरधाव अज्ञात वाहनाने मोटरसायकलला मागून जोरदार धडक देऊन मोटरसायकलवर पुढे बसलेल्या पाच वर्ष मुलीला हवेत उडवून चालक पित्याला पन्नास फूट फरफटत नेल्याची घटना सोमवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास जरंडी गावाजवळ सोयगाव बनोटी रस्त्यावर घडली. या भयंकर अपघातात बाप आणि मुलगी जागीच ठार झाले, तर दुसरी मुलगी गंभीररित्या जखमी झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच निंबायती आणि जरंडी येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. अजय रघुनाथ राठोड वय बत्तीस राहणार न्यावीटांडा आणि वैशाली अजय राठोड वय आठ राहणार न्यावीटांडा असे अपघातात जागीच ठार झालेल्यांची नाव आहे. काजल अजय राठोड वय दहा वर्ष असे गंभीर जखमी झालेल्या मुलीचे नाव आहे. हे तिघेही जरंडी येथून निंबायती येथे मोटरसायकलवरून जात असताना सोयगाव बनोटी रस्त्यावर जरंडी गावाजवळ मागून येणाऱ्या भरधाव अज्ञात वाहनाने त्यांना उडविले. यामध्ये मृत वैशाली राठोड हीस या भरधाव वाहनाने हवेत उडवून अजय राठोड यास पन्नास फूट फरफटत घेऊन गेले, तर काजल ही गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने उपचाराकरिता जळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच निंबायती आणि जरंडी येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. दरम्यान भरधाव अज्ञात वाहनधारकाने वाहनासह घटनास्थळावरून पळ काढला होता. निंबायती येथील पोलीस पाटील मुलचंद राठोड, भागचंद चव्हाण, राजू पाटील, गजानन राठोड, पारस राठोड, बबलू राठोड, नाना सुस्ते, जरंडीचे माजी सरपंच समाधान तायडे, माजी उपसरपंच सुनील पवार, विजय चौधरी, राहुल चौधरी, सचिन पाटील, सचिन महाजन, स्वप्नील महाजन आदींनी घटनास्थळावरून जखमी मुलगी काजल राठोड हीस जरंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात तातडीने उपचारासाठी दाखल करून दोन्ही अपघातात मृत झालेल्यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सोयगाव ग्रामीण रुग्णालयात पाठविले आहे. या प्रकरणी सोयगाव पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून रात्री उशिरा अज्ञात वाहनधारकाविरुद्ध गुन्ह्याची नोंद केली आहे. गावमाझा न्यूज करिता विजय चौधरी, छत्रपती संभाजीनगर.